pankajatai, अण्णा महाराज, सरपंच आणि बाकी जास्त लोकांना मी ओळखीत नाही, त्याच्यामुळे तुमची सगळ्याची माफी मागतो. जे आहेत त्यांना पण धन्यवाद. आज आपल्या गावामध्ये अशोकनी आणि आम्ही एक महिन्यापूर्वीच विचार केला होता की आपल्याला हे असं गोपीनाथगड निर्माण करायचं आहे. तर थोडे शंका कुशंका काढून आम्ही आपल्या हिशोबाने ही जागा थोडं काय मार्गदर्शन करून आज ही जागा आम्ही एक एकर सव्वा एकर ताब्यात घेऊन आज गोपीनाथगड इथं इतका शुभेच्छाने आणि इतका दिमागदार आम्ही उभा केला आहे. गोपीनाथगड उभा करण्यामध्ये आम्हाला राजकारणाविषयी कुठल्याही गोष्टीचं काही घेणं देणं नाही. आमच्या मनात साहेबाविषयी खूप आदर आणि खूप प्रेम आहे. साहेब आज ताईला माहीत असेल नसेल किंवा ताईला माहीत आहे की मी साहेबांसंग तुमच्या एक फॅक्टरीच्या उद्घाटनाला आलो होतो, तर साहेब माझ्या खांद्यावर हात टाकून तुम्हाला माझी ओळख सांगितली होती की आपल्या जवळचे नातेवाईक आहेत. ते तुमच्या लक्षात असेल नसेल माहीत नाही मला, पण साहेबांचं आणि आमचं अत्यंत प्रेम होतं. साहेबांना प्रत्येक गोष्टीत कधी आम्हाला विचारायचे, काही गोष्ट विचारायचे होते की का हे काय आहे, कसं आहे, काही गोष्टी आम्ही बी साहेबांना सांगत होतो. साहेबांचे जेवढे गुण चांगले आहे, जेवढे साहेबांचा स्वभाव चांगला होता, साहेबांनी कुठल्याही समाजाविषयी दोष ठेवला नाही. साहेब सगळ्यांना ऊसतोडीपासून तर माझ्यासारख्या एक गरीब माणसापासून मला किती प्रेरणा दिली असेल मला माहिती आहे की साहेबांनी माझ्या प्रत्येक धंद्याविषयी विचारणं, प्रत्येक महिना दोन महिना तुझं काय चाललंय, कसं चाललंय, काय आहे, तुला काही मदत पाहिजे का, कोणाला सांगू का. पण पर परमेश्वराने मला तसं काही टाईमही पडला नाही, काम निघत गेलं, काम होत गेलं. पण साहेबासारखा प्रेमळ मनाचा आणि एवढा मोठा माणूस परत कधी वंजारी समाजात होणे शक्य नाही. साहेब साहेबच होते. आज कोण काय काय असेल माहीत नाही, पण साहेब साहेब होते. आज आम्ही अशोक, पुढची तुझी वाटचाल काय असेल माहीत नाही मला, पण जर त्या वाटचालीने चांगल्या आणि ग्रामपंचायतीच्या हिशोबाने लोकांचे आणि लोकयुक्त काम करीत चालला तर तुला पुढची वाटचाल काही अशी लय अवघड आहे असं मला वाटत नाही. बाकी तू तुझ्या हिशोबाने काम कर, लोकांची आडवाआडवी करू नको आणि जे आपले विरोधकांनी आपल्याला नाही काम केलं की त्याचे पण काम अडवू नको, हेच तुला माझा रोज सांगणं असतं. प्रत्येक गोष्ट तुम्हाला विचारून करतो याचा मला अभिमान आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्ट विचारतो, प्रत्येक गोष्टीमध्ये सल्ला घेतो. ही असंच पुढं ठेव, तुला चुकलं काय आलं अडचण आली तर मी नक्की तुझ्या संग आहे आणि पुढेही राहील, इथं मागेही होतो पुढेही राहील. एवढं दोन शब्द बोलून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.